हां, उद्याचा सोहळा उद्या सोहळा खूप मी म्हणल्यासारखं पंधरा ते वीस हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि प्रामुख्यानं त्यामध्ये जे काही प्रवेश करणार आहेत, ओमप्रकाश पोखरणा आहेत, मी आहे, आमचे माजी उपमहापौर सर्वेशजी गिल साहेब आहेत, डॉक्टर मिनल आहे, बाकी मी म्हणलं की इतकी मोठी नावं आहेत की कोणाची मला नावं सोडता येत नाहीत, म्हणून जवळपास तीनशे ते साडेतीनशे त्या ठिकाणी पदाधिकारी आहेत. मी जसं म्हणालो की ज्या भागाचं मी लोकप्रतिनिधित्व केलं, विशेष करून देगलूर बिलोली भाग असेल, नायगाव भाग असेल, त्या भागातले काही विकासाचे प्रश्न आहेत, जसं लेंडी धरणाचा प्रश्न आहे, आमच्या मनार धरणाच्या कॅनॉलचा विषय आहे, कोलंबी लिफ्टचा विषय आहे, नांदेड देगलूर नांदेड ना हे बिदर रेल्वे लाईनचा प्रश्न आहे, असे काही महत्त्वाचे विकासाचे प्रश्न आहेत, ते आपल्याला सोडवायचे, ते तुम्ही ठरवायचं. <laughs>
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका असेल?
आज नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारचा आता प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतो आहे, आपले कंधारचे माजी आताचे माजी खासदार आणि आताचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर गेल्या तीन चार महिन्यापासून या पक्षाचं संघटन मजबूत करतायत. आता ते आणि आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हा पक्ष नंबर एकचा पक्ष राहील.